नमस्कार मंडळी, आज आहे बुधवार आणि बुधवार म्हटलं की घरोघरी आपल्या काहीतरी नॉनव्हेजमध्ये असतं.
म्हणजे
म्हणजे कसं, वार आला की वाराला काहीतरी वशाट लागतं. त्याचप्रमाणे आज होता आमच्याकडे मच्छीचा बेत आणि मच्छीची पूर्ण थाळी रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर केली आहे. आजच्या थाळीमध्ये मस्त अशी तांदळाची भाकरी आहे, कापसासारखी अगदी मऊ आहे. त्याचबरोबर तांदळाची भाकरी आणि मच्छीचं कॉम्बिनेशन एक नंबर आहे. कुरकुरीत खुसखुशीत सुरमई फ्राय, बांगड्याचा रस्सा, त्याचबरोबर उन्हाळा स्पेशल पित्तनाशक कोकम सारही केली आहे.
आणि
ही कोकम सार ओरिजिनल पद्धत म्हणजेच कोकणी पद्धतीने केलेली सोलकढी आहे.
उन्हाळा
उन्हाळा आहे आणि जेवणाच्या ताटामध्ये अशी पित्तनाशक सोलकढी म्हणजेच कोकम सार असायलाच हवी.
आणि
ही कोकम सार मच्छीच्या ताटामध्ये हमखास असते म्हणजे असतेच. मच्छी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सुरमई मच्छी आपल्याला फ्राय करायची आहे आणि आता ह्याला मसाला लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे बांगड्याचा रस्सा करायचा आहे. त्यासाठी बांगडा इथे स्वच्छ धुवून छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. इथे मी एक लिंबू घेतलेला आहे. लिंबाचा रस आणि मीठ मच्छीला छान असं लावून घ्यायचं आहे. एक एक पीसला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. लिंबू आणि मीठ लावून मच्छी एक 5 ते 10 मिनिटं मुरण्यासाठी ठेवायची.
ची
लिंबू लावल्यामुळे मीठ 5 ते 10 मिनिटांमध्ये मच्छीमध्ये छान असं मुरतं आणि मच्छी तळल्यानंतर टेस्टी चवीला खूप छान लागते.
अगदी
कोणतीही मच्छी तळताना तुम्ही ही प्रोसेस करू शकता. मच्छीला छान असं लिंबू मीठ चोळून 5 ते 10 मिनिटं ठेवलं की मच्छीची चव अप्रतिम लागते. माझ्याकडे जास्त वेळ नव्हता, दुपारच्या जेवणामध्ये करायची होती मच्छी, त्यामुळे मी 5 ते 10 मिनिटं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 1 तासभर ठेवू शकता किंवा तुम्ही सर्वच मसाला 1 तासभर लावून ठेवू शकता आणि मग मच्छी तळू शकता. छान मुरल्यामुळे मच्छीची चव मात्र अप्रतिम लागते. छान असं मीठ आणि लिंबू मच्छीला चोळून झालेला आहे. असंच ठेवून दिलं एक 15 मिनिटं. तर पुढची प्रोसेस म्हणजे मच्छीला लावण्यासाठी एक साधा असा आपल्याला मसाले तयार करायचा आहे. अगदी सोपा आहे, जास्त काही लावायची गरज नाहीये. त्यासाठी इथे 2 चमचे मी हळद घेतलेली आहे, 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी घेतलेली आहे.
तुम्ही
तुमच्या घरच्या वापरण्यातला कोणताही मसाला मच्छीला लावू शकता. आणि जर तुम्ही मिरची पावडर वापरत असाल तर या ठिकाणी 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा किचन किंग मसाला घालायला विसरू नका. माझ्या या पद्धतीने एकदा मच्छीला मसाला लावून फ्राय करून बघा, खूप छान टेस्टी होते. मसाल्यामध्ये अंदाजानुसार 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे, कारण आपण मच्छीला मीठ लिंबू आधीच चोळलेला आहे. हे सर्व मसाले मिक्स करून घेतल्यावर ह्यामध्ये 2 मोठे चमचे कोकम आगळ टाकायचे आहे. कोकम आगळनी मच्छीला खूप छान चव येते.
ते
मच्छीचा कोणताही रस्सा करताना किंवा मच्छीचा कोणताही प्रकार करताना कोकम आगळचा हमखास वापर करावा. तयार केलेला पूर्ण मसाला व्यवस्थित प्रत्येक पीसला लागेल असं मच्छीला लावून घ्यायचं आहे. मच्छीच्या दोन्ही साईडने व्यवस्थित मसाला आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. मच्छी फ्राय करण्याचे बरेच प्रकार आहेत, त्यातला एक मी प्रकार तुम्हाला दाखवत आहे. माझ्या या पद्धतीने एकदा मच्छी फ्राय करूनच बघा किती छान होते ती. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत मच्छी फ्राय होते. तुम्ही तुमची पद्धत काय आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता पूर्णपणे मस्त असा मसाला लावून घेतला आहे सगळीकडे, प्रत्येक पीसला मसाला लावलेला आहे व्यवस्थित.
ही मच्छी
मच्छी पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत अशीच ठेवून द्यायची आहे, जे मसालाही छान त्यामध्ये मच्छीचा पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर शेवटी भाकरी झाल्यावर त्याच तव्यामध्ये आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे.
मुरेल.
म्हणजे कसं जेवायला बसल्यावर ताटात गरमागरम मच्छी कुरकुरीत खुसखुशीत खायला भेटते. बांगडा तर आपण स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला वाटण म्हणजेच मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे मिक्सर जारमध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली, 1 इंच आल्याचे तुकडे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, 2 चमचे जिरे घातले आणि मस्त अशा ह्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आपल्याला एवढ्याच मसाल्यामध्ये मस्त असं मच्छीचा सार किंवा मच्छीचा रस्सा करायचा आहे.
आहे.
तुम्हाला मसाल्यामध्ये खोबरं घालायचं असेल तर खोबऱ्याचा वापर करू शकता, पण ओल्या खोबऱ्याचा वापर करा आणि नाही घातलं तरीही काही हरकत नाही. एवढ्याच मसाल्यामध्ये माझ्या या पद्धतीने मच्छीचा रस्सा करूनच बघा. त्या टोपामध्ये 2 ते 3 पळी तेल घातलेलं आहे आणि बारीक चिरलेला एक कांदा घालून छान असा ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घेतला. कांदा मात्र आपल्याला मस्त कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा
कांदा परतून झाल्यानंतर केलेले वाटण सर्व यामध्ये टाकलं आणि छान असं 1 मिनिटभर परतून घेतलेला मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत म्हणजेच आलं लसूण याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे.
घेतलं.
रश्श्याची चव वाढवण्याची पहिली प्रोसेस म्हणजे रश्श्यामधला जो मसाला आहे तो व्यवस्थित परतून घेतला की त्याची चव मात्र अप्रतिम होते आणि रस्स्याला सुगंधही खूप छान येतो. बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं आहे. तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी घरची चटणी वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या घरचा कोणताही मसाला इथे टाकू शकता. 1 मिनिटभर मसाला छान असा परतून घेतला. त्यानंतर मी मिक्सर जारमध्येच थोडा मसाला राहिला होता त्यातच पाणी घातलं आणि त्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. रस्सा तुम्हाला घट्ट पातळ कसा हवा त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आमच्या घरी मच्छीचा रस्सा पातळच खूप आवडतो, त्यामुळे मी पातळ केला आहे. 1 मोठा चमचा इथे कोकम आगळ टाकलेला आहे. मी आमसुलाच्या फोडी म्हणजे कोकमच्या फोडीही घालू शकता या ठिकाणी. 1 मिनिटानंतर रस्स्याला छान उकळी आली आहे आणि रस्स्याला उकळी आल्यावरच यामध्ये आपल्याला मच्छी घालायची आहे. स्वच्छ धुवून ठेवलेला बांगडा यामध्ये घातलेला आहे. मच्छी टाकल्यानंतर मंद आचेवर 5 ते 10 मिनिटं आमटी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. ती शिजायला काही जास्त वेळ नाही लागत, 2 मिनिटात मच्छी छान शिजते. जास्त शिजवल्यास मच्छीचा पूर्णपणे गाळ होऊ शकतो. मच्छीची आमटी शिजेपर्यंत आपल्याला इथे भात करण्यासाठी तांदूळ धुवून घ्यायचा आहे. इथे मी कोलम तुकडा वापरत आहे. तांदूळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. भात शिजेल एवढं पाणी घातलेलं आहे आणि 1 चमचा मीठ घालून आपल्याला आता आमटी झाल्यानंतर त्याच शेगडीवर भात शिजण्यासाठी ठेवायचा आहे.
घेतलं.
बघू शकता आपली आमटी झालेली आहे, ते आता आपण बाजूला काढून 1-2 मिनिटात भाताला छान उकळी येईल.
ठेवूयात.
मंद आचेवर गॅस करून झाकण ठेवून भात आपल्याला मुरवून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही कुकरलाही भात लावू शकता.
आहे.
कुठेही वेळ न घालवता या प्रोसेसने जर स्वयंपाक कराल तर तुमचाही स्वयंपाक झटकीपट होईल. भात मुरेपर्यंत आपल्याला पुढची तयारी करायची आहे. उन्हाळा स्पेशल पित्तनाशक कोकम सार कशी करायची ते दाखवत आहे. यासाठी तुम्ही इथे कोकमही भिजवून घेऊ शकता. गरम पाण्यामध्ये 10 ते 12 कोकम भिजत ठेवलात तर 15 मिनिटात छान तो कोकमचा रस म्हणजे कोकमचा अर्क काढून घ्यायचा आणि त्याचा चोथा मात्र फेकून द्यायचा.
असतो.
पण मी इथे डायरेक्ट कोकम आगळचा वापर केला आहे. 2 चमचे कोकम आगळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. छोटे 2 चमचे इथे तूप घेतलेलं आहे. जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर इथे लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे 4 ते 5 ठेचून.
एक मिरची बारीक चिरलेली टाकली, तीही छान फ्राय करून दिली. कढीपत्ता टाकला, मस्त असा फ्रेश कढीपत्ता टाकलेला आहे. आता हे सगळं मस्त फ्राय करून घेतलं तुपामध्ये. केलेलं कोकमाचं पाणी यामध्ये टाकलं आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे. गूळ तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही गुळाऐवजी इथे साखरही टाकू शकता.
किंवा
हे सगळं मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. गॅस बंद करून टाकायचा. त्याला अजिबात उकळी वगैरे काही आणायची गरज नाही. उन्हाळा स्पेशल पित्तनाशक कोकम सार आपलं तयार आहे. कोकण स्पेशल ओरिजिनल सोलकढी आहे ही. सोलकढी याही पद्धतीने करतात आणि दुसरी पद्धत म्हणजे खोबऱ्याच्या दुधापासून केली जाते. ती पूर्ण रेसिपी मी अपलोड केली आहे. माझ्या चॅनलवर सोलकढीच्या 2 रेसिपी अपलोड आहे, नक्की पहा. तरीही तुम्हाला सोलकढीचा व्यवस्थित व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी मी नक्की शेअर करेन. कोकमाचं सार झालं, मस्त अशी मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरी करून घेऊयात. अशा पद्धतीने 4 ते 5 भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. कुठेही वेळ न घालवता अशा प्रोसेसने जर स्वयंपाक कराल तर तुमचाही स्वयंपाक झटपट होईल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाकरी, चपाती काहीही इथे बनवू शकता. तांदळाच्या भाकरीचा पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी ही रेसिपी नक्की तुमच्यासाठी शेअर करेन. अशा प्रकारे मी 4 ते 5 भाकरी करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. पूर्ण स्वयंपाक होण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागलेली आहेत. तेवढ्या वेळात आपली मच्छी ही छान मुरली आहे. भाकरी झाल्यानंतर शेवटी त्याच तव्यावर आपल्याला मच्छी तळायची आहे. अशा पद्धतीने इथे 4 ते 5 भाकरी केलेल्या आहेत आणि शेवटी आपल्याला याच तव्यावर आता मच्छी तळून घ्यायची आहे. बघू शकता भाकरी आपल्या तयार आहे.
मस्त आहेत.
गरमागरम मऊसूद भाकरी किती मऊ झालेली आहे बघू शकता तुम्ही. तांदळाच्या गरमागरम कापसासारख्या मऊसूद भाकरी बघताक्षणीच खावीशी वाटणारी. अगदी गरमागरम भाकरी कशासोबतही खाऊ शकता, कोणत्याही भाजीसोबत तेल चटणी भाकरी तर खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. भाकरी झाली आहे, त्याच तव्यावर 3 पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपल्याला पुढची प्रोसेस म्हणजे इथे मच्छीला लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा बारीक रवा घेतलेला आहे.
आपल्याला त्यामध्ये
थोडीशी हळद घातली, थोडंसं मीठ घातलं आणि हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्णपणे सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. इथे तुम्ही हळद मिठासोबत 1 चमचा मिरची पावडरही घालू शकता. छान असं सगळं मिक्स करून घेतलं. मच्छीचा पीस घेऊन छान असा ह्यामध्ये कोट करून घ्यायचा.
पूर्ण
मच्छीच्या पीसला व्यवस्थित रवा लावून घ्यायचा. अशा पद्धतीने सर्व मच्छीला व्यवस्थित रवा लावून घ्यायचा. रवा लावल्यामुळे मस्त कुरकुरीत खुसखुशीत मच्छी छान होते आणि मच्छी फ्राय केल्यानंतर दिसायलाही खूप सुरेख दिसते आणि चवीलाही अप्रतिम लागते. मस्त खाताना कुरकुरीत खुसखुशीत मच्छी लागते. तर आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया.
त्यासाठी
तेल छान तापलेलं हवं. भाकरी केल्यानंतर तवा गरमच होता, त्यातच 2 ते 3 पळी तेल टाकले आहे. आता मच्छी आपल्याला फ्राय करण्यासाठी मस्त असे सोडायचे हळूवार.
ते 3
पीस मी मच्छी फ्राय करून घेणार आहे, म्हणजे तव्यामध्ये बसतील एवढे 3 पीस यामध्ये घातले.
मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत मच्छी खाता येईल अशी जेवायला बसतानाच आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे आणि फ्राय होण्यासाठी अगदी जास्तही वेळ लागत नाही. अशा पद्धतीने मच्छी उलटून पलटून मस्त अशी फ्राय करून घेतली आहे. मस्त अशी खरपूस होईपर्यंत, खमंग खुसखुशीत होईपर्यंत मच्छी आपल्याला फ्राय करायची आहे. तर मंडळी, आजची पूर्ण रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून ही रेसिपी पाहत आहात तेही मला नक्की कळवा. मलाही तितकाच आनंद होईल माझी रेसिपी कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात ते ऐकून. महालक्ष्मी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. महालक्ष्मी किचनचे पूर्ण रेसिपीज अगदी घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत आणि तुम्हाला तर माहितीच आहे, घरच्या जेवणाची सर कुठल्याही 5 स्टार हॉटेललाही येणार नाही. घरचे जेवण हे घरचे जेवणच असते. आज तुम्हाला मी बुधवार स्पेशल मच्छीची थाळी पूर्ण रेसिपी अपलोड केली आहे. चॅनेलवर कोणी जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण पहा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करू शकता. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत सुरमई फ्राय आपली तयार आहे. मग वाट कसली बघताय, घ्या ताट वाढायला. चला तर मंडळी, या जेवायला. मला माहिती आहे तुम्ही येऊ शकत नाही, कारण की हे शक्य नाही, पण या पद्धतीने तुम्ही जर जेवण बनवलात म्हणजेच मच्छीचा पूर्ण स्वयंपाक बनवलात तर तुम्हीही ही चव मिस करू शकत नाही. माझ्या पूर्ण प्रोसेसने पूर्ण स्वयंपाक तुम्हीही करून बघा, अगदी झटपट आणि चविष्ट होतो. आणि तुमच्या घरी कोणी नॉनव्हेज प्रेमी असेल तर तुम्हीही या पद्धतीने मच्छीची रेसिपी ट्राय करू शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवतच असाल, पण माझ्या या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पूर्ण मच्छी थाळी रेसिपी तुमच्या घरातली मंडळी खुश होतील आणि घरातली खुश तर आपणही खुश, बरोबर आहे ना? कसं उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये पित्तनाशक काहीतरी ताटामध्ये हवं. तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर या पद्धतीने कोकम सार तुम्ही नक्कीच करा. कोकम म्हणजेच आमसूल हे पित्तनाशक आहे, याच्यामुळे तुम्हाला पित्त कमी होण्यास मदत होईल. व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, कुठल्याही जेवणासोबत हे पित्तनाशक सार तुम्ही करू शकता. आणि कोकणात तर आवर्जून मच्छीच्या थाळीमध्ये किंवा कुठल्याही व्हेज थाळीमध्ये हे सार असतं म्हणजे असतं. ही कोकण पद्धतीची ओरिजिनल सोलकढी आहे. तळ कोकणात म्हणजे मालवणला जरी तुम्ही गेलात तर ताटामध्ये व्हेज असू देत, नॉनव्हेज असू देत, ही कोकम सार असते. किंवा नारळाच्या दुधापासून केलेली कोकमची सोलकढी ही खूप छान लागते. सोलकढीचा पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ चॅनलला अपलोड आहे, नक्की पहा. अशा पद्धतीने बुधवार स्पेशल कमी वेळात झटपट अशी मस्त मच्छीची थाळी आपण तयार केली आहे. तर मंडळी, या जेवायला. आणि तुम्हाला जर माझी ही थाळी रेसिपी आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सकाळच्या आणि संध्याकाळच्या जेवणासाठी मी नक्कीच शेअर करेन. व्हेज, नॉन व्हेज, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी पूर्ण थाळी रेसिपी मी तुमच्यासाठी नक्कीच शेअर करेन. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.